vermiwash म्हणजे काय? जन्मभर गांडुळांच्या शरीरामधून घाम बाहेर पडत असतो. याच घामाला श्लेमा किंवा इंग्रजीमध्ये सिलोमिक फ्लुइड असे म्हटले जाते. गांडुळे ज्यावेळी सेंद्रिय पदार्थ खाण्यासाठी जमिनीमध्ये हालचाल करतात तेव्हा हे सिलोमिक फ्लुइड वंगणाचे काम करते व त्यामुळे जमिनीत शिरणे व वर येणे गांडुळांना सुलभ होते. गांडुळांच्या याच घाम व मूत्रमिश्रित पाण्याला आपण गांडूळ पाणी किंवा vermiwash म्हणतो. वर्मीवॉशमध्ये उपयुक्त जीवाणू, वनस्पती वाढीचे हॉर्मोन्स, एन्झाईम्स व आवश्यक पोषक तत्वे मोठ्या प्रमाणात असतात. तसेच वर्मीवॉशमध्ये nitrogen, phosphorus, potassium, calcium, magnesium आणि इतर महत्त्वाचे पोषक तत्वे सुद्धा असतात. त्यामुळे मातीची सुपीकता वाढते, मातीतील सूक्ष्मजीवाणूंची संख्या वाढते, मातीचा पीएच संतुलित राहतो, पाण्याचा योग्य निचरा होतो, तसेच मातीमध्ये ओलावा टिकून राहतो. vermiwash हे सेंद्रिय कीटकनाशक म्हणूनही काम करते. वर्मीवॉशमुळे पिकांवरील बुरशींचा नाश होतो, पिकांमध्ये कीड व रोग प्रतिकारशक्ती वाढते, मुळांची वाढ चांगली होते. त्यामुळे पिकांची वाढ चांगली होऊन उत्पादन अधिक मिळते. त्यामुळे सर्व पिकांसाठी उपयुक्त अशा वर्मीवॉशचा वापर प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या शेतामध्ये करणे ही काळाची गरज बनलेली आहे.